नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 10 तारखेला आहे गुरुपौर्णिमा, वार गुरुवार. या दिवशी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आपल्या स्वामी महाराजांची, आपल्या गुरुची आपण काय सेवा करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज स्वामींच्या कृपेने चांगला जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आत्तापर्यंत तुम्हाला एकही सेवा करायला जमली नाही आणि तुमची खूप मनापासून तीव्र इच्छा आहे की काहीतरी आपल्या हातून सेवा घडावी, महाराजांनी आपल्याकडून काहीतरी करून घ्यावं असं जर तुम्हाला वाटत असेल, पण तुमच्या हातून एकही सेवा घडली नसेल तर तुम्ही या दिवशी काय सेवा करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, गुरुपौर्णिमा म्हणजेच आपण आपल्या गुरुसाठी काहीतरी करावं एकदम तळमळीने, की दररोजची सुद्धा सेवा तुमच्याकडनं घडत नाही, पण करण्याची तर खूप तीव्र इच्छा आहे. मग मी नक्की कोणती सेवा करू, ह्याने ही सेवा केली, त्याने ती सेवा केली, मी नक्की कोणती सेवा करू की या सेवेमुळे स्वामी महाराज माझ्यावर प्रसन्न होतील आणि माझ्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होतील. बघा, या दिवशी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे 1 ते 21 अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. हे पारायण तुम्हाला एका बैठकीतच पूर्ण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तारक मंत्राचं सुद्धा पारायण करू शकता. ते पारायण कसं म्हणजे बघा, तुम्ही 11 म्हणू शकता, 21 म्हणू शकता. 21 तुम्हाला जेवढं शक्य होईल ते तुम्ही तेवढं करू शकता. बघा, तारक मंत्रात इतकी प्रचंड ताकद आहे की ज्यावेळेस तुम्हाला कोणती अडचण येते, कोणतं संकट येतं आणि असं वाटतं की आपल्याला ह्यातून बाहेर पडणे शक्य नाही, कोणीही आपल्या मदतीला येत नाही, कालपर्यंत आज सकाळपर्यंत मदत करणारा माणूस अचानक आपल्याला नाही म्हणतो. बघा, एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही पैशाची मागणी केली किंवा आणखी कोणत्या कामासाठी जर त्याला मदत मागितली की माझं असं असं काम आहे, मला मदत करताल का, किंवा मला पैशाची गरज आहे, तुम्ही मला पैसे देताल का, तर बघा, सकाळपर्यंत देणारा माणूस, हो म्हणणारा, कालपर्यंत म्हणणारा माणूस अचानक आत्ता दुपारी फोन येतो की नाही, माझ्याच्याने हे होणार नाही, माझ्याकडं आलंच नाही, त्याच्यामुळे मी दिलंच नाही. बघा, अशी कारणं देणारी बरीच लोकं आहेत, त्या लोकांमधली आपलीच लोकं आहेत. मग आपण कोणाकडे आपलं मागणं पूर्ण करायचं अशी वेळ आपल्या येऊच नाही. म्हणून आपण स्वामी महाराजांची नित्यसेवा तर आपल्याला करायचीच आहे, पण त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. आता बघा, तुमची करण्याची खूप इच्छा आहे पण दररोज स्वामी महाराज सेवा माझ्याकडून होत नाही, तुम्ही मनाला वाईट वाटून घेऊ नका. तुमचं कर्म व्यवस्थित आहे, तुम्ही काम व्यवस्थित करताय, तुमच्यामुळे कोणीही दुखवत नाही, तुम्ही लोकांना मदत करताय, मग हीच खरी तुमची स्वामी सेवा आहे. स्वामी सेवा म्हणजे नक्की काय, तर बघा, एखाद्याच्या अडचणी तुम्ही खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभा राहताय, तुम्ही त्यांना मदत करताय. तुमच्या घरात वयस्कर लोक आहेत, आई वडील आहेत, तुमचे सासू सासरे आहेत, तुम्ही त्यांना मदत करताय, त्यांचं सांगितलेलं काम तुम्ही पटकन ऐकताय. त्याचबरोबर एखादा शारीरिकदृष्ट्या एखादा माणूस कमजोर आहे आणि रस्त्याने तुम्हाला तो भेटलाय, तुम्हाला त्यांनी काहीतरी मदत मागितली, तुम्ही ती मदत केली, तर हीच खरी तुमची स्वामी सेवा आहे. मुक्या प्राण्यांचा जीव न घेता त्यांना जीव लावणं ही सुद्धा स्वामी सेवाच आहे. स्वामी महाराजांना मुक्या प्राण्यांवर जीव लावलेला खूप आवडतो. आणि काही लोक बघा स्वामी सेवा प्रचंड प्रमाणात करतात, खूप सेवा करतात, अगदी बसलं तरी त्यांची जपमाळ चालू असते, दररोजचे 3 अध्याय वाचतात, 11 माळी जप करतात, पण बाहेर ते व्यवस्थित वागत नाही. म्हणजेच काय, घरातील लोकांना समजून घेत नाहीत, वयस्कर लोकांचा अपमान करतात. कोणी मदत मागितली, एखादी वस्तू तुमच्याकडे आहे आणि एखादी व्यक्ती जर तुम्हाला काही मागायला आली आहे ती वस्तू, तर तुम्ही त्यांना नाही म्हणताय, ही कसली तुमची स्वामी सेवा? महाराजांना हे आवडतं का? बघा, आपण देवासमोर उभे राहून काय मागतो आणि देवाच्या पाठीमागे आपण कसं वागतो हे आपल्याला असं वाटतं की कोणाला काही दिसत नाही, आपण ह्यांना फसवलं, पण तसं नाही. फसवतो ते आपण आपल्याला, आपण स्वतःला फसवतो. ही खूप चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला दररोजची सेवा करायला जर जमत नसेल, काहीही अडचण नाही, तुमचं कर्म चांगले, तुम्ही कोणाचंही मन दुखवत नाही, हे स्वामी महाराजांना अतिशय आवडतं. बघा, तुम्ही जे कोणतं काम करता, दिवसभर काम करा, फक्त ते काम करताना महाराजांचं नाव मात्र मुखात राहू द्या. ठीक आहे, तुम्हाला तेही जमत नाही. बघा, आपलं तसंच होतं, ज्यावेळेस आपण नामस्मरण करायला सुरुवात करतो, घरातलं एखादं काम करतो, बाहेरलं करतो, ते काम करताना आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आपण हे मंत्र म्हणायला सुरुवात करतो. पण बघा, आपण मनुष्य म्हणजे बघा, आपल्याला काय होतं, आपल्या डोक्यात असंख्य विचार येत राहतात की या विचारात आपण गुरफुटून जातो आणि ते नामस्मरण आपण विसरून जातो, आपल्याला समजत नाही. आणखी थोडा वेळ झाला की आपण काय करतो, पुन्हा नामस्मरण करायला सुरुवात करतो. पण हे नामस्मरण किती वेळ चालतं? फार वेळ चालत नाही. म्हणजे आपल्या डोक्यात असंख्य विचार असतात, आपण सांसारिक माणसं, हे झालं की ते, ते झालं की ते, आपण विसरून जातो. पण त्यातून सुद्धा तुम्ही विचार करून, म्हणजे बघा, हा विचार करता करता पुन्हा आपल्या ध्यानात येतं, हा मी नामस्मरण करत होतो, मी विसरले, हा पुन्हा आपण नामस्मरण करायला सुरुवात करतो. त्यातून जी सेवा घडते ती खरी स्वामी सेवा. तुमच्या हातून एखाद्याचं चांगलं होते, एखाद्याला तुम्ही मदत करताय किंवा एखाद्याच्या वेळेला तुम्ही पडलाय, म्हणजे एखाद्याच्या कामासाठी तुम्ही एखाद्याला मदत केली, ती स्वामी सेवा. आणि हेच महाराजांना आवडतं. नुसतं नामस्मरण करून, पोथी वाचून आणि बाहेर विचित्र वाईट वागून ती स्वामी सेवा नव्हे, महाराजांना ती आवडत नाही. बरं ठीक आहे, बघा आता या दिवशी तुम्हाला नक्की कोणती सेवा करायची आहे. तुम्ही महाराजांचं तारक मंत्र म्हणू शकता, 1 ते 21 अध्यायाचं पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जितक्या वेळ शक्य होईल तितक्या वेळ तुम्ही बघा माळेवर तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. तुमच्याकडं माळ नाही, सॉरी, नामस्मरण करू शकता किंवा तुम्ही तारक मंत्रसुद्धा म्हणू शकता.
आता बघा, तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हे पठण करता, पण तुमच्याकडे वेळ फार कमी आहे किंवा तुम्हाला वाचता येत नाही, मग तुम्ही कोणती सेवा करायची आहे? तर बघा, 3 अगरबत्ती महाराजांच्या समोर लावायच्या आहेत. त्या अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत, महाराजांना मुजरा करायचा आहे आणि अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. इतक्या दिवस तुम्हाला सेवा करायला जमली नाही. आता बघा, काही लोकांची सेवा कधीपासून चालू झाली आहे, गुरुपौर्णिमेपर्यंत. मग तुम्हाला वेळ मिळाला नाही ह्याची खंत वाईट वाटून घेऊ नका. तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. महाराजांच्या फोटोला अभिषेक घालून घ्या. मूर्ती असेल तर अभिषेक घाला, फोटो असेल स्वच्छ पुसून घ्या, हिना अत्तर लावा. तुमच्याकडे जी कोणती फुलं आहेत ती त्यांना समर्पित करा. आदराने त्यांना शरण जा आणि तुम्हाला जमेल तेवढी सेवा करा. बघा, वर्ण बघणारा बघत असतो, तुम्ही कोणतं कर्म करताय, तुम्ही कसं वागताय, तुम्ही काय वागताय, त्यांना सगळं समजत असतं. उगाच एखादं करते म्हणून आपण करावं असं नाही. जी लोकं घरी आहेत त्यांना वेळ मिळतो, त्यांच्या हातून भरपूर सेवा घडते, बरोबर आहे. पण तुम्ही कुठं जॉबला आहे, तुम्ही काही काम करत आहात, त्याचबरोबर तुम्हाला घरी लहान मुले आहेत, तुम्हाला सेवा करायला जमत नाही, मान्य आहे. पण या दिवशी तरी महाराजांना होता होईल इतकी तुम्ही सेवा करा. बघा, आणि तुम्हाला काय मागायचं आहे, तुम्ही मागू नका महाराजांना की महाराज मी अमुक अमुक सेवा करते, मग माझं हे काम होऊ द्या, माझं ते काम होऊ द्या. तुम्ही काहीच मागू नका. महाराज या जगाचे चालक, मालक, पालक आहेत. त्यांना तुमच्या मनात काय चाललं आहे त्यांना सगळं काही कळत असतं. त्यांच्या आज्ञेनुसार झाडाचं पानही हलत नाही. आपण तर कोण? आणि आपल्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करतात. पण हो, आपल्यासाठी योग्य वेळ यावी लागते. योग्य वेळ आल्यानंतरच महाराज आपल्याला भरभरून देत असतात, खूप काही देत असतात. बघा, बऱ्याच सेवेकऱ्यांचा अनुभव आहे, अगदी माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. योग्य वेळ आल्याशिवाय स्वामी आपल्याला काहीही देत नाहीत आणि काहीही मिळत नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, या दिवशी तुम्हाला जेवढी जमेल तेवढी भरभरून सेवा करा. बघा, सेवा केली की महाराज बरोबर मेवा आपल्याला देत असतात. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.